नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ सर्वांना शेअर करा. बघा, शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टल संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आतापर्यंत आपण साधन व्यक्तीच्या जागा होत्या त्या जागेसंदर्भात आपण ऐकत आलेलो आहे, बोलत आलेलो आहे. तर जवळपास साधन व्यक्तीच्या 4800 जागा आहेत हे लक्षात घ्या. आणि त्या जागा आता कोणत्या प्रवर्गाला येणार हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि अशा प्रकारचा अहवाल मंत्रालयात सादर झालेला आहे. म्हणजे पुढील अभियोग्यताधारकांसाठी आगामी दृष्टीने हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि ह्या जागा आपल्याच प्रवर्गाला याव्या, म्हणजे जसं वेगवेगळे आता शिक्षक भरतीमध्ये सब्जेक्ट म्हणा, म्हणजे इंग्रजीवाले म्हणा, त्यानंतर काय म्हणू तर माध्यम म्हणा, साधारण प्रवर्ग म्हणा, मराठी म्हणू, तर अशा प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केलेला आहे. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो. बघा, इकडे पुढे आपण काय बघूया तर इथे अहवाल बघूया. याच्यामध्ये बघा काय म्हणत आहे की जेव्हा <clears throat> म्हणजे अधिकाऱ्यांकडे चौकशी झाली तेव्हा त्यांनी काय सांगितलेलं हे लक्षात घ्या की हे बघा, me to get follow from SCERT office, they said when ahwal will come from the SCERT then we can start the process regarding the post of resource person. बघा, when will you be free sir, I will call you then, waiting for your reply with great hope sir. तर बघा तो रिप्लाय काय आलेला आहे, this report is already sent. बघा, म्हणजे हा अहवाल ऑलरेडी कुठे पोहोचलेला आहे लक्षात घ्या. साधन व्यक्तीचा जो अहवाल आहे तो मंत्रालयात गेलेला आहे अशी माहिती आपल्यापर्यंत येत आहे. आता हा व्हिडिओ घेण्याचं एक कारण सांगतो तुम्हाला की वेगवेगळ्या माध्यमांनी ह्या जागा आमच्याच प्रवर्गाला याव्या ह्यासाठी प्रयत्न केलेले आहे. समजून घ्या, ह्या जागा आपल्याच प्रवर्गाला याव्या ह्यासाठी प्रयत्न केलेले आहे. पण माझं असं एक म्हणणं आहे किंवा कोणतीही जागा कन्वर्ट होत असेल तर ती सर्वसाधारणला कन्वर्ट व्हावी. समजून घ्या, सर्वसाधारणला कन्वर्ट व्हावी. याच्यामध्ये दोन शक्यता, तर एक साधन व्यक्ती म्हणून कोणाला, तर पहिला तर मुद्दा असा आपण कन्सिडर करूया की जे जॉईन झाले आहे त्याच्यामधून भरा. लक्षात घ्या, जे जॉईन झाले आहे त्याच्यामधून जर भरलं तर एक ते ऑप्टिंग आउटसारखं होईल, जागा रिक्त होईल आणि पुढे त्या जागा रिक्त मिळून आपल्याला पुढच्या राऊंडला आणखी त्या जागा तयार होईल. तर जॉईन झाले आहेत त्याच्यामधून जर जागा भरल्या जात असतील तर समस्या नाही. पण विशिष्ट माध्यमांनी जर निवेदनं दिली असेल, बघा विशिष्ट माध्यमांनी निवेदनं जर दिली असेल, बघा म्हणजे एक तर म्हणजे विशिष्ट माध्यम म्हणजे तुम्ही समजून घ्या की म्हणजे इंग्रजी माध्यम म्हणा किंवा इतर कोणतं उर्दू माध्यम म्हणा किंवा मराठी माध्यम म्हणा, कोणतंही माध्यम असू द्या, मला हे म्हणायचं आहे की विशिष्ट माध्यमाला म्हणजे जागा कन्वर्ट होत असताना एक महत्त्वाचा मुद्दा की त्या जागेवर सर्वच अभियोग्यता धारकांचा हक्क बनतो. लक्षात घ्या, सर्वच अभियोग्यता धारकांचा हक्क बनतो आणि सर्वच अभियोग्यता धारकांचा हक्क बनत असल्याकारणाने मला हे स्पष्टपणे सांगायचं आहे की ह्या सर्वच्या सर्व 4800 जागा ह्या सर्वसाधारण, परत ऐका मी एक गोष्ट रिपीट करतो, सर्वसाधारण मेरिटनुसारच भरल्या जाव्या. ह्या जागा सर्वसाधारण मेरिटनुसारच भरल्या जाव्या. म्हणजे याचा अर्थ असा की माध्यम कोणतेही असू द्या, जो मेरिटमध्ये बसेल त्याला संधी मिळेल, जो मेरिटमध्ये बसेल त्याला संधी मिळेल. बघा, आणि अशा प्रकारचा जो अहवाल आहे हा 4800 sadhan vyakti 4800 जागा हा अहवाल मंत्रालयात सादर झालेला आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये ह्या ठिकाणी कार्यवाही होणार आहे. म्हणून कोणत्याही अभियोग्यताधारकांनी त्या तिथे जाऊन निवेदने देऊन अतिशय जास्त लुडबुड करून मनधरणी करून आपल्या प्रवर्गाला जागा म्हणजे ओढून नेऊ नये, यासाठी सर्व अभियोग्यताधारकांना मी आवाहन करतो या ठिकाणी की सर्वांनी आपण निवेदनं म्हणा, मेल म्हणा, या माध्यमातून आपण आपल्या आयुक्तालयांना, आयुक्तांना कळवलं पाहिजे की ह्या जागा सर्वसाधारण मेरिटनुसार भरल्या जाव्या. यासाठी सर्व अभियोग्यताधारकांनी मिळून प्रयत्न ह्या ठिकाणी करणं जरुरी आहे. जर का ह्या जागा जे रुजू आहेत, जे लागलेले आहेत, लक्षात घ्या, म्हणजे जॉईन लोकांमधून भरल्या गेल्या तर नुकसान कमी आहे. जॉईन लोकांमधून जर भरल्या जात असेल तर नुकसान कमी आहे. बघा आता पण जर समजा एका विशिष्ट प्रवर्गाला ह्या जर जागा मिळणार असेल तर आजपर्यंत तुम्ही बघत आला आहात की भरतीमध्ये काही काही प्रवर्गावर म्हणजे अन्याय होत आलेला आहे आणि तो अन्याय आता पुढे होता कामा नये. ह्यासाठी सर्वांना यासाठी आपण काहीतरी ॲक्शन कृती घेणार आहोत आणि जे आहे आपले शिक्षक भरतीमधील नेते व सहकारी ह्यांच्याशी बोलून मी ह्या संदर्भात निर्णय घेईल आणि त्याच्यात मग सांगेल की काय आपण मेल करायचे, निवेदनं द्यायचे, आपापल्या परीनं सर्वांनी प्रयत्न करून ह्या जागा सर्वसाधारण मेरिटनुसारच भरल्या जाव्या ह्यासाठी प्रयत्न करायचे आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संदर्भात जे निर्णय घेणार आहे तर पुढे तुषार महाजन आणि शिक्षण सचिव हे लोक निर्णय घेणार आहे, लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे ह्या सर्व जागा ज्या आहे त्या झडपीच्या जागा आहे, त्याच्यामुळे ह्या जागा जर समजा आपल्या निवेदनाने तिथे वारंवार निवेदनं देऊन मनधरणी करून लुडबुड करून जर एखादा विशिष्ट प्रवर्ग ओढून नेत असेल तर हे सर्वसाधारण जे उमेदवार आहे हा त्यांचा नक्कीच त्या ठिकाणी तोटा होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून म्हणजे झडपीच्या जागा असल्या कारणानं आणि इकडे एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये जागा असल्या कारणानं आपण सर्वांनी त्या जागा सर्वसाधारण सर्वसाधारणला कशा येईल ह्यासाठी आपण प्रयत्न करणे गरजेचे आहे. तर म्हणून आता येत्या 2 दिवसात त्याच्यावरही कार्यवाही होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे सर्व आपल्या अभियोग्यता धारकांपर्यंत पोहोचवा, सर्वांना जागृत करा. आपल्या सर्वांना निवेदनं द्यायची आहे, मेल करायची आहे. आपण त्यांना सांगायचं आहे की ह्या ज्या जागा आहे त्या सर्वसाधारण मेरिटनुसार भरल्या जाव्या, म्हणजे विशिष्ट प्रवर्गाला त्या जागा ढकलून देऊ नये. त्यांचा काय म्हणून सांगा, विशिष्ट प्रवर्ग म्हणजे अलीकडेच भरतीमध्ये आपण बघतो काही काही प्रवर्गांचा मेरिट अत्यंत खाली येतोय, तर काही काही प्रवर्गांना म्हणजे कधी म्हणजे 140 प्लस मार्कवाला घरी आहे, तर काही काही वेळेस काय म्हणून सांगा 60च्या खाली मार्कवाला यादीमध्ये आहे. तर त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस असा अन्याय विद्यार्थ्यांवर होऊ नये म्हणून या जागा सर्वसाधारण मेरिटनुसार भरल्या जाव्या. ह्यासाठी आपल्याला निवेदनं द्यायची आहे, मेल करायचे आहे, ट्विटर ट्रेंड राबवायचा आहे, या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि सोबतच आपल्या चॅनलवर MPSC, TAIT, TET, police भरती सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त मोफत बॅच यूट्यूब लाईव्ह दररोज सायंकाळी 5 वाजता सुरू असते. तिच्या नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेअर करा आणि सोबतच आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दर्जेदार एज्युकेशन आणि सर्वात कमी फीजमध्ये आपल्या राऊत सर युनिक अकॅडमी ॲपमध्ये मिळते. शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 संपूर्ण अभ्यासक्रम, त्याच्यामध्ये सर्व विषय आणि टेस्ट सिरीज हे सर्व आपण फक्त 999 रुपयामध्ये देत असतो. आणि सोबतच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 1099 रुपयात सर्व विषय आणि टेस्ट सिरीज, पोलीस भरती 999, सरळ सेवा 999. तुम्ही कोणतीही पेड बॅच घेतली, परीक्षा ऑनलाईन असेल तर ऑनलाईन, ऑफलाईन असेल तर ऑफलाईन, टेस्ट सिरीज तुम्हाला त्या बॅचसोबत मोफत मिळते. आपल्या बॅचसोबत काय काय मिळते? संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDFs, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर आणि तुम्हाला नेटवर्क नसेल तर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येतात. 365 दिवसांचा कालावधी आणि व्हिडिओ किती वेळा बघता येतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा, ॲप डाउनलोड करा आणि यशाचे भागीदार व्हा. आजपर्यंत आपल्या अकॅडमीच्या थ्रू आपल्या राऊत सर युनिक अकॅडमी ॲपमधून हजारो विद्यार्थ्यांनी TET, CTET pass केलेली आहे आणि TITमध्ये नोकरीवर सध्या तो 1000+ विद्यार्थी रुजू आहे. त्यामुळे तुम्हालासुद्धा यशाचे भागीदार व्हायचं असेल तात्काळ ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा आणि पुढच्या यादीमध्ये यशाचे भागीदार व्हा. Thank you. Video आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा. धन्यवाद.